नमस्कार मित्रांनो मित्रांनो सतरा तारखेला लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. परंतु मित्रांनो, कोणत्या महिलांना जमा होणार आहेत हे अवलंबून आहे की तुम्ही अर्ज कधी केला आहे आणि तुमचा अर्ज कधी भरला आहे यावर अवलंबून आहे. तसेच मित्रांनो, तुमचा अर्ज कधी मंजूर झाला आहे यावर सुद्धा अवलंबून आहे की तुमच्या खात्यात सतरा तारखेला पैसे येणार का नाही. तसेच ज्यांनी उशिरा अर्ज भरला आहे त्यांचे पैसे कधी येणार आहेत. तसेच मित्रांनो, सतरा तारखेला आपल्या खात्यात पैसे येण्यासाठी काही गोष्टी चेक करून घ्यायच्या आहेत, त्या संदर्भात देखील सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या सतरा ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे आणि एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना आधार जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ मिळणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या पात्र महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झालेली नाही त्यांनी काय करायचे आहे ते पहा. लाभार्थी महिलेने बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यायचा आहे. आधार जोडणी झाल्यावर या पात्र महिलेच्या बँक खात्यात योजनेचा लाभ मिळणार आहे, असेही महिला व बाल विकास मंत्री कुमारी तटकरे यांनी सांगितले आहे. तसेच मित्रांनो, खाली बघा, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे. या योजनेत आतापर्यंत एक कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांची यादी तयार झाली आहे आणि या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, एक कोटी पस्तीस लाख पात्र झालेल्या लाभार्थ्यांपैकी सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडला गेलेला नाही. या लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याची विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी. कोणत्याही लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. त्यासाठी जिल्हास्तरीय बँकर्सची मदत घ्यावी. येत्या सतरा ऑगस्ट पर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावा, अशाही सूचना कुमारी तटकरे यांनी दिल्या आहेत. तसेच मित्रांनो, खाली पहा, हे सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत ही अंतिम नसून अर्जांची प्रक्रिया निरंतर चालणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या योजनेमध्ये तुम्ही केव्हाही फॉर्म भरू शकता. एकतीस ऑगस्ट ही लास्ट डेट नाही. एकतीस ऑगस्ट नंतर आलेल्या पात्र लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे, असेही कुमारी तटकरे यांनी सांगितले आहे. तसेच मित्रांनो, आता सतरा तारखेला कोणत्या महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत ते पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येत्या सतरा तारखेला दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला दीड दीड हजार रुपयांचे दोन मॅसेज जमा झाल्याचे येतील आणि तीन हजार रुपये जमा होतील. परंतु मित्रांनो, ज्या महिलेला सतरा तारखेला पैसे जमा झालेले नाहीत त्यांनी काय करायचं आहे ते पहा. ज्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेला नाही अशा पात्र महिलांनी त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर लाभाची रक्कम मिळणार आहे. कोणतीही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहू नये. सतरा ऑगस्ट रोजी लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांना आपले बँक खात्याशी तातडीने आधार क्रमांक जोडून घ्यावे असेही आवाहन कुमारी तटकरे यांनी दिले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ज्या महिलेचे बँक खाते आधार क्रमांकाशी जोडल्या गेलेले नाही अशा पात्र महिलांनी तात्काळ बँकेमध्ये जाऊन आपला आधार बँक खात्याशी चटकून जोडून घ्यायचा आहे आणि येत्या सतरा तारखेला तीन हजार रुपये मिळवायचे आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.